भंडारा शहराजवळील वैनगंगा नदीच्या मोठ्या पुलावर भरधाव ट्रकच्या चालकाने स्कूटीला धडक दिली. यात एक जण जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी आरोपी वाहनचालकावर भंडारा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. भंडारा शहरातील राधाकृष्ण विहार खात रोड येथील गजेंद्र लिमजे वय बेचाळीस वर्षे हा होंडा ॲक्टिवा मोपेड क्रमांक एम एच छत्तीस ए एच पन्नास एकवीसने दिनांक एकोणवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी अडीच वाजता दरम्यान संजय लोहबरे राहणार आंबाडी यांच्यासोबत भंडारावरून लाखनीकडे जात असताना वैनगंगा नो नदीच्या मोठ्या पुलावर मागेहून येणाऱ्या ट्रक क्रमांक सी जी शून्य चार एल एच नव्याण्णव तेवीसचा चालक अशोक दास वय अडतीस वर्षे राहणार टाटीबन रायपूर या चालकाने आपल्या ताब्यातील ट्रक भरधाव वेगाने चालवून मागेहून ॲक्टिवा स्कूटीला धडक दिली. त्यानंतर ॲक्टिवा स्कूटी ही दुसऱ्या ट्रकवर आदळली. यात गजेंद्र लिमजे या याला कमरेला आणि पायाला मार लागून जखमी झाला आणि स्कूटीचे नुकसान झाले. या प्रकरणी फिर्यादी राहुल लिमजे वय अडतीस वर्षे यांच्या तोंडी रिपोर्ट आणि जखमीच्या एम एल सी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक कुंभारे हे करीत आहेत.